नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे तारीख 27, वार आहे शुक्रवार आणि आत्ता वाजले सकाळचे 4 वाजून 29 मिनटे झालेले आहेत. आणि आज आता आपण निघालोत मुंबईला, जे आपली पर्सनल बुकिंग आहे, तर त्यासाठी आपण आता निघालोत घरून. 5, 5:15ला त्यांना पिकअप करू आणि निघू आपण मुंबईच्या दिशेने. आणि आपली काय ती एवढी काही व्यवस्थित झोप झाली नाही आहे, तुम्हाला दिसतच असेल फोनमध्ये पण, व्हिडिओमध्ये पण. आणि आता आपण जस्ट घराच्या बाजूलाच आहोत, निघालोत आपण जस्ट आता इथून. आपल्याला एक पाऊण तास लागेल तिथं पोहोचायला, म्हणजेच एक 5:15पर्यंत आपण तिथं पोहोचू. बघणारे कस्टमरशी तसं बोलणं झालं आहे माझं, तिकडून आपल्याला ट्रिप पडणार नाही, त्याचे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील. तरी पण आपण येते वेळेस पॅसेंजर भेटले तर ठीक आहे, नाही भेटले तर आपण कस्टमरकडून कसं पण काढू, काही पण करू. तर ते बघूयात काय होतं त्याचं. तर मित्रांनो, आपण आलो आहोत लोकेशनला कस्टमरला पिकअप करण्यासाठी आणि आता वाजलेत 5 वाजून 10 मिनटं झालेत. बरोबर आपल्याला 41 मिनटं लागले, 40-41 मिनटं इथं पोहोचायला. आणि आपण इथे थांबलो आहोत. कस्टमरशी कॉल पण झाला आहे, ते म्हणले आलो एक 5 मिनटामध्ये. तर आपण तोपर्यंत गाडी चेक करूयात, साफसफाई करून घेऊयात, थोडंसं काही खराब असेल तर गाडीच्या. आणि थोडा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस पण चालू आहे. अजून बाहेरून काही करायचं नाही गाडीला, फक्त आतून तेवढी साफ करून घ्यायची. मॅट वगैरे आहेत ते देऊन पुसून घ्यायच्या, म्हणजे साफ करून घ्यायच्या. दिवायला काय आहे, पण साफ करून घ्यायचे कपड्याने, तेवढंच करून घेतो. आणि मग कस्टमरची बघूयात वाट कधी येतात आणि कधी आपण तिथं पोहोचतो. आता तर 5 वाजून 10 मिनटं झालेत. 1, 2, 3 तास, 8 वाजेपर्यंत आपण तिथं पोहोचू असा माझा अंदाज आहे. 8 वाजेपर्यंत पोहोचलं तर ठीक आहे, नाही तर 8च्या नंतर ट्रॉफिक लागणार तिकडं. ठीक आहे, बघू काय असेल ते असेल. भिवंडीला पण एक थोडंसं म्हणजे भिवंडीवरून जायचं असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, बघूयात कसं कसं जाता येईल आता. लोकेशनवरती म्हणजे गुगलवरती टाकून चेक करू आपण इथेच आणि नंतर मग तिकडचं गोरेगावला जायचं फायनली. मग तिथं बघूयात कधी पोहोचतो आपण. तर मित्रांनो, कस्टमरला आपण इथं सोडलं आहे गोरेगावमध्ये आणि थांबलोत बाहेर येऊन 5 मिनटं झालं. आत्ता आपण उबर वगैरे चालून करून ठेवलेत. ट्रिप पडली ठीक आहे, नाही पडली तर मग आता काय थोडंसं आराम वगैरे करू 1-2 तास. त्यानंतर मग बघू काय करायचं ते नियोजन करू. अजून तर काही प्लॅन नाही आहे कुठला.
ट्रिप पडली ठीक आहे, नाही पडली तरी पण ठीक आहे. बघू, आत्ता वाजले 8 वाजून 22 मिनटं झालेत, 8:30 जवळपास. काय होतं, 1-2 तास 3 तास बघू. पडली ट्रिप ठीक आहे, नाही पडली तर एक नंबर. आपण आधी त्याच्या भरोश्यावर आलो नाही आहे. चला तर करतो बाकीचा अपडेट, पडली ट्रिप तर. तर मित्रांनो, अजून कुठली ट्रिप पडलेली नाही आपल्याला. जवळपास आपल्याला 45 मिनटं झाले तिथं थांबून. थोडंसं पुढं पुढं जाऊन बघूयात, पडली तर पडली ट्रिप. थोडंसं जागा चेंज करूयात, त्यामुळे थोडा फरक पडला तर पडन. आणि थोडंसं पुढच्या साईडला आपण जाण्याचा प्रयत्न करूयात हळूहळू, सेफ जागेवर अजून थोडं. इथं काही प्रॉब्लेम नव्हता आपल्याला थांबायला, पण मग थोडंसं जागा चेंज करून बघू आपण, काय फरक पडला तर पडन. ट्रिप पडली लोणावळा वगैरे इकडची तिकडची कुठली तरी, काय हरकत नाही थोडं. तर मित्रांनो, काल आपल्याला 2-2:30पर्यंत ट्रिप कुठली पडली नव्हती, त्यामुळं आपण आपलं पाहुण्याच्या घरी गेलेलो आणि त्यामुळं आपल्याला निघता आलं नाही घरून. जेवण वगैरे केलं काल, आराम वगैरे केला, काल दिवसभर आराम केला, परत रात्रभर आराम केला. आज दुसऱ्या दिवशी आत्ता वाजले दुपारचे 12 वाजून 2 मिनटं झालेत आणि 1 तास झाला. आत्ता मी डिव्हाइस ऑन करून ठेवलेत, ओला उबर. ट्रिप अजून कुठली वाजली नाही आहे. आणि काल आपण कुठे म्हणजे ऑन केलं नव्हतं डिव्हाइस तसं, फक्त आत्ताच चालू केले कालपासून. पाहुण्यांची इथं आपण स्टे केला रात्री, जेवण वगैरे करून रिलॅक्स एकदम चिल, आंघोळ बिंघोळ आपलं सगळं व्यवस्थित झालं आहे. आता आपण येऊन थांबलोत बाहेर, 1 तास झाला तरी पण ट्रिप अजून कुठली पडलेली नाही. बघूया ट्रिप कुठली पडते का पडतेच की नाही, काही गॅरंटी नाही आहे ट्रिप पडण्याची, कारण आपण काल प्रायव्हेट भाडं घेऊन आलेलो होतो आपल्याला हे, त्याच्यामुळं ठीक आहे. आता काय आहे, मी आत्ता आहे पवईच्या साईडला आणि आपण बघूयात हळूहळू पुढं जाऊयात. ट्रिप काय पडत नाही असे वाटतंय आणि पडली तर ठीक आहे, नाही पडली तर आपण मग पनवेलवरून पॅसेंजर भरून आज घरी जाणार आहे संध्याकाळी. ठीक आहे, तर पडली ट्रिप तर करतो अपडेट, नाही पडली तरी पण करतो. आज तारीख आहे 27 बहुतेक.
सॉरी, आज आहे तारीख 28, वार आहे शनिवार. ही आजची परिस्थिती आपली अशी आहे. ठीक आहे, तर चला बघूयात मग काय होतं ते. तर मित्रांनो, एक ट्रिप आली आपल्याला, एक 600-700 रुपये काहीतरी फेअर दाखवला त्या ट्रिपचा. MIDC colony Mahapoda असं ॲड्रेस दिला आहे. तर रसायनीच्या इकडं कुठंतरी आहे. रिटर्न जाण्यापेक्षा टोलचे तर पैसे होईल आपले, CNGचे तर पैसे निघतील, त्यामुळं आपण ही ट्रिप ॲक्सेप्ट केली आहे. 2 किलोमीटर पिकअप आहे. ठीक आहे, तर चला कस्टमरला पिकअप करूयात आणि सोडूयात त्यांच्या ड्रॉप लोकेशनला. आपलं CNG आणि टोल वगैरे त्यांच्याकडे कस्टमरकडनं घेता आहे ना आपला, त्यामुळे ट्रिप घेतली आहे, बाकी काय विषय नाही. चला तर पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात आपण ड्रॉप लोकेशनला. तर मित्रांनो, कस्टमरला आपण इथं सोडलं आहे आणि आपल्याला कस्टमरकडून कलेक्शन केले टोटल 919 रुपये आणि उबरनी आपल्याला दिले 701 रुपये. त्याच्यामध्ये टोल वगैरे लागला कस्टमरला 150 रुपये आणि बाकीचं उबरचं कलेक्शन आणि 701 रुपये आपलं. तर मित्रांनो, आपण आता आहोत घरी. आत्ता वाजले संध्याकाळचे 7 वाजून 25 मिनटं झालेले आहेत आणि आपण आज आपल्याला फक्त आज एक ट्रिप पडली मुंबईवरून, जी की रसायनीची MIDCचा एरिया होता. मुंबईवरून जी आपल्याला ट्रिप पडली होती, त्या ट्रिपचे आपल्याला 700 रुपये दिले, जसं की तुम्हाला मी सांगितलं 54 किलोमीटरसाठी. आणि आत्ता वाजले 7 वाजून 25 मिनटे आणि आपण घरी ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस वाजले होते 5 वाजून 10-15 काहीतरी मिनटं झाले ते असे. तर अशा प्रकारे आज फक्त 700 रुपयाची एक ट्रिप झाली आणि काल ते झाले ते एक सिंगल वे आपलं वन वेचं झाले प्रायव्हेट भाडं. त्याच्यामुळं आपण कधी प्रायव्हेट घेऊन जात नाही, गेलो तर हे अशा भानगडी झाल्या काल आपले. याच्यामध्ये 2 दिवस गेले, काम तर काही झालं नाही, उलट खर्च झाला. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे आपण या व्लॉगला इथंच एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.